काजल, ए काजल, काय करते ग?
हा. काही नाही, बसेल होते.
काय करीत होती?
बसेल होते.
मोबाईलचा धनसळ भरला असन तुला.
चार्जिंग कमी आहे त्याच्यामध्ये, दिला चार्जिंग लावून.
हा का?
हा.
का कोणाशी चॅटिंग चालू होती?
काय नाही, ते विशालचा फोन आला होता, त्यांनी बाहेर बोलवलंय मला, जर फिरायला जायचंय.
हम्म. कायला कायला?
फिरायला जायचंय काय ते.
अगं काय लाज नावाची चीज धर, त्याच्याजवळ काय आहे खायला ना खरडायला? हा, साऱ्या गावात हिंडतो. हा, अशी एक तरी पोर आहे का ती पोर त्याच्या हातातून सुटली म्हणून? लाज आहे का तो जीवाला काय?
असं काही नाही, तुलाच तो वाईट वाटतं फक्त.
मग तो काय म्हणणे?
चांगला आहे तो, मित्र आहे तो माझा फक्त.
बिलकुल कुठं जायचं नाही, त्याच्याशी बोलायचं नाही.
का बोलायचं नाही? माझा लहानपणचा मित्र आहे तो.
नाही बोलायचं. असू दे, मला नाही पटत.
तुला नाही पटत त्याला, मी काय करू?
म्हणजे
तू इकडं तिकडं जाते, तू आ, कोणाशी बोलते, गावातल्या माणसा संग बोलते, तेव्हा मी काय बोलते का तुला?
तुला पुढचं बोलायला लावलंय का?
आ!
लावलंय का पुढचं बोलायला?
आई ग, ए मग.
लावलंय का? हा, पुढचं बोलायला लावलंय का? बोल पुढचं, बोल बोल.
नाही नाही ग.
हा, माणूस म्हणतो जाऊ दे मरू दे बाई, जाऊ दे मरू दे बाई, हिचं लईच चाललंय.
एक तर तो गडी होता, तो गडी बी हाकलून दिला. या ग- बाईला वैरण बिरण मला टाकावं लागती.
मग काय करते, विशालला बोलवी ती टाकू लागायला.
तो म्हणला होता मी तुला गिन्नी गवत कापून देतो म्हणे, गिन्नी गवतात ये म्हणे, कापून देतो म्हणे असं.
कायला आता त्याचे उपटायचे तिकडे जाऊ. लाज धर जराशी, लय माजल्यावाने नाही करावं जरा आपण.
मी आता मग बैलाला ते गिन्नी गवत ते आणायचं नाही का मग?
हम्म, त्याच्यासाठी गडी ठेवेले आपण, त्याची काही गरज नाही.
त्यासाठीच चालली मी. तो काम व्यवस्थित नाही करत.
कोण
त्या गड्याचं काम तुलाच गोड लागत.
म्हणजे गड्याचं काम कस काय?
हा, तुला चांगला वाटत तो. त्याची लई साईड घेती प्रत्येक गोष्टीमध्ये. गडी आहे ना, गडी आहे ना, तो कवडीचं काम करीत नाही.
मग त्याच त्याला पगार फुकाटचा देते का?
काय केलं सांग बरं? सकाळ संध्याकाळी वैरण मी टाकी ते सगळं, तिकडं पाणी भरायचं, ते पाणी भरायचं सोडून तो मस्त आंब्याला पाठ लावून बसला तिकडं.
हम्म. मग तू का काही विसल्या बरोबर नाही, या मकातून त्या मकात, त्या मकातून ह्या गिन्नी गावतात हिंडायसाठी का?
ते मका काय माझ्यासाठीच लावेल आहे काय?
मग मग तुम्हाला कुठे जायचं होतं हिंडायला?
तू हिंडायला नाही, तुला सांगितलं ना गिन्नी गवत आणायला जायचं होतं.
मग जरा धंदे बंद करतोय वाले, गोर गोपाळे पोरं सोकाळे धंदे बंद कर. लय माजल्यावानी नको करू जरा, आपण पोरीची जाती.
हा जाऊ दे, मला नको सांगू. मी काय आता काही काम करणार नाही, आधीच सांगते.
हा
मी काही काम नाही करणार. हा,
दिसते का ही पोर? हा, काय म्हणती?
मी काही काम नाही करणार.
म्हणजे
हा, तू मला सांगशील ना, हे कर आणि ते कर, मी रिकामी नाही करायला.
तू इकडे ये ग अशी, इकडे ये तू, इथं बस, इकडे ये.
कायला?
मग तू का काय कोल्हापूरचा पैलवान लागला काय तुला कुस्त्या खेळायला मोकळं ठेवायचंय? हा, तू लईच थकती का काय?
घरातलं कामाला नको. हा मग तुला काय फक्त ते इशल्याला दत्तक दिलं का काय? हा दत्तक दिले का तुला?
तू सारखे त्याच्या नावाने कशाला खडे फोडती पण?
मग घरातलं काम करणार नाही मी, हे काम करणार नाही मी, ते काम करणार नाही, मग तू का आलाय हिंडायला त्याच्या गाडीवर बसून?
म- मरू दे तिकडे, मी नाही करायला रिकामी.
नाही तुला कामच नाही करायचं का?
सांग नाही.
नाही घरात होय होय मध मधी होय. काम नाही करायचं तुला?
ए मम्मी, अगं चप्पल नाही.
तुला काम नाही करायचं? हं, काय म्हणती?
ए मम्मी नाही नाही ना, अगं नाही आता नाही ना.
काम नाही करणार? कसं काम नाही करणार? कसं?
आ अगं नाही, आ घशी दे घशी दे घशी दे आ घशी दे आ आ घशी दे ना,
आवर आवर भांडे घस घस भांडे भांडे घस भांडे भांडे घस भांडे भांडे वय मधी मधी वय मधी मधी मधी.
घशी दे. आ, मम्मी मम्मी घशी दे ना.
मी मी मळ्यात चालले गावात कापायला, सगळं काम आवरेल पाहिजे पार झाड झुड, आणि फक्त मोबाईलच तवाला घेऊन जाते.
हा
थांबा हं, बोल कशी विशालशी बोलत बोल.
अगं मोबाईल तर ठेवू ना घरी, गाणे लावून करीत ना काम.
मी चालले गावताला.
गेली बाई मोबाईल घेऊन, सगळं सत्यानाश.
चल बाय, कालचं ते गावात आहे ना, ते गावात तेवढे घेऊन जाते आणि मिरच्या खुडायला बाया येऊ राहिल्या. मिरच्या आहे ना खुडून घेते मी आता.
मग असंच आहे.
नको त्यांचे तोंड पाहायचं काम आहे बाई.
खऱ्या राजी खोट्याला फुरक्या वाजी. ज्याचे नाही त्याची मुख्य घेती. त्याला खोडी लागेल खोडी तशा घरची बागत नाही. मग घेत्या दिवशी का चार्ज हाणून. मिरची बारा मिरची दिनी नसं बागत. लोकांची
तुम्ही कोणला बोला ते हो बाबाजी?
मिरची भरून गाव डायरेक्ट मिरची पावडर.
नाही नाही, तुम्ही कोणला बोलू राहिले असं उन दुन कोणला बोला ते?
म्हणजे
कोणला बोला ते?
कोणाला बोला तुम्ही?
मग इडं कोणाचा तपास नाही काहीच नाही, मग तुम्ही हे कोणला बोलणं बोलू राहिले एवढं?
कोणाला बोला तुम्ही?
मग दुसरं कोण आहे बा इडं ऐकायला आहे का कोणी?
ऐ तुला काही मी बोललो नाही.
मग
माझ्या माझ्या बांधव आहे मी.
तुम्ही आहे तुमच्या तुमच्या बांधावर, मी काहीच नाही म्हणत आहे तुम्हाला, पण मग तुम्ही बोलण्याचे डाव कोणला करू राहिले?
हा कोणाला करून
मी तुम्हाला काही म्हणले का?
मी तो नाव घेतलंय का?
मग तुम्ही कोणला म्हणत्या भागत नाही काही नाही मिरची भरा म्हणजे?
नाही तो नाव घेतलंय का? नाही नाही तुमच्या घराण्यात असं का पहिल्यापासून अंगावर बोकंडी घ्यायचं? मी तो नाव घेतलं का?
मग तुम्ही कस काय बोलू राहिले
मा मारे धनी म्हणजे तू ऐक नाही तर ऐकू नको.
असं कस काय? मग इडं का आला भुका त्या तुम्ही तिकडं तुमच्या तुमच्या वावरात भुकायचं ना म्हणजे?
माझ वावरत आहे ना मी. इकडून इकडं मावल आहे का नाही? तुझ्या वावरात मी पाय दिला का?
हं. मग वावरात पाय नाही दिलं तर भुकायचं नाही रिकामट.
हं?
हा मी पाहिन तर पाहिन, नाही तर इडूनच लाबरावानी वडीन. हा कसे काय मिरची भरीन?
मी मिरची बरी मिरची डायरेक्ट. हा ती लाट्यानं मिरची टाकीन मधी.
हा लाटण्यानं मिरची टाकीन, टाकावा आपल्या आपल्या बायकोच्या.
हा हा
आपल्या आपल्या बायकोच्या भरायची.
हा मग आपल्या आपल्या नवऱ्याचं लबरावणी ओढायचं नाही तर तोडून घे, तोडून घे, मला काय घेणं नाही.
म्हणजे कस काय? काय म्हणणं काय तुमचं?
म्हण काय म्हणजे काय म्हण म्हणजे तू काय मला धमकी देते का?
मग मग तुम्ही काय मला धमक्या देते का? तुम्ही कोणाला बोला ते एवढं बोलणं तुम्ही कोणाला बोला ते?
कोणाला काय
मग
मा मला विषयी मी कोणा संग बोलव, तुला काय करायचं?
काल पण इकडं कोणीच नाही तर भुकायचंच नाही ना.
तू तू काय किती बोकंडी वाढून तुला लय आग आली असेल तर तिकडे कोणाला पाहिजे, मी काही रिकामा नाही.
कोणीकडेची कुणीकडं काला भुकायचं? हं पण काला कोणाचा गु खावा फुकाड जर कोणी आपल्या नावा हागायला येत नाही तर हम्म हागूच नाही ना.
हा हा काय मग आम्ही नाही हा गेलं मोकळं, तुम्हाला खोडी लागेल.
आम्हाला काय खोडी लागले?
ह्या- याला डोकं लाव, त्याला डोकं लाव, याला डोकं लाव, त्याला डोकं लाव. हा
आम्हाला काय तुम्हाला
याच ना बोकंडी घ्यायचं.
कस काय बोकंडे घ्यायचं काय?
हा म्हणजे
मी काय म्हणते इकडं कोणाचा तपास नाही, मग रिकामटाच हवेत गोळीबार करायची
हम्म. तुला लय हौस आली ना, तू मिरच्यात पडेल मिरच्या भर माह्या मालक का आले तुम्ही?
काला येते? मी कवा आले तिकडे उपटायला?
हा नाही नाही आली, नाही आली.
हा कवा आले तिकडे उपटायला?
खरं बोलू, खरं बोलू, खरं बोलू, खरं बोलू सगळ्याला राग येतो.
हा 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 येईन ना. हम्म
हा मग त्यापेक्षा आपण स्वतः लावा तिकडं, कसं करा आम्हाला काय नाही.
हे काय बायको भांडा भांडा.
या आम्ही तुमच्या करता लावून ठेवलंय का?
पण मी काय म्हणते कोणी कोणाकरता लावेल नाहीये.
हा मग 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 तुला माहिती याचं काय काम होतं?
हा म्हणजे मी कवा आले?
नाही हा का?
मी मामा वावरात. हम्म
हवं हवं का हवं, खऱ्याला नाही राजू खोट्याला पुरक्या बाजी.
दे बाया. नाही पण भांडण घर घरच्यां बरोबर आहे ना. मी तुम्हाला कधी काही बोलले का?
हा मी काय होतो घरचे नाही तुला खोडला गेलं तुला.
मी काय केलं?
हा काय केलं?
काय केलं मी?
मकात काल गेली तू?
हा मी गेलेच नाही माकामध्ये तर काय बळजबरी?
मकात काल गेली त्या दिवशी? नाही गेली?
नाही गेले माका माकामध्ये मी.
थांब थांब थांब, मकात गेली नाही ना? ये पाय, ही कोण आहे? तू का दुसरी? दुसरी का?
मीच.
मका तुमच्या करता लावून ठेवली का? हं? कोणत्या लाबरावून वडी ती? कोणत्या लाबरावून? तुला लय आग आहे ते मिरच्या उपटून भर, नाही ते मिरच्यामध्ये कर. पण माया माकात काय काम आहे तुला?
तुम्ही कुठं काढला हा व्हिडिओ?
हा त्या दिवशी तुम्ही इकडे नव्हते, मी वर होतो बांधून, मी तिला बसल्या बसल्याच व्हिडिओ काढून घेतला, मग ती मी नव्हती, म्हणजे दुसरी बाई का?
मग तो डिलीट मारा ना मग.
मी कसं काय मारेन डिलेट? मी डिलेट मारी कसं काय? हा आहे ना, हा पूर्ण तुमच्या घराला, तुमच्या नातेवाईकाला, पूर्ण गावाला व्हायरल करून देतो. तू झिरल्या श्वेतच नाही तू काम येणार.
पण भावाजी मी कधी तुमच्या आद्यात नाही मध्यात नाही बळजबरीत तुम्ही मा मागं लागू राहिले बा.
मी काय होतो, इतक्या दिवस झाले तुझ्या लग्नापासून आमची तू तुझ्या नवऱ्याची आमची बाबांची, मी तुला शब्दात दुखावलं का आजपर्यंत?
मग आता कसं काय तुम्ही उरफाट शिव्या द्या?
दुखावलं? तू माझ्या वावरात का आली? का त्याचं त्याचं लय मोठं होतं. हा
त्याचं मोठा असू नाही तर लहान असू, तो भाऊबंदकीचा विषय भाऊबंदकीच्या ठिकाणी.
हां हम्म.
हा माझा माझा वैयक्तिक विषय आहे ना, तर मायापुरतं बोला.
हम्म.
हा आले ना मी तुम्हाला, मला काय चार शिव्या द्यायच्या त्या तोंडावर द्यायच्या होत्या ना, व्हिडिओ काला काढायचा?
कोणचं माझ्यावर आली मी डोकाडे नाही तर मी काय करीन? मा तू धनी का?
बरं मग डिलीट मारा ना मग तो.
मी कस काय मारे डिलेट?
मी डिलीट कसा मारीन?
म्हणजे तुमच्या भाऊबंदकी पायी म्हणजे मायवाला वाटोळं झालं तर चालेल.
एवढी मका मोडली ती मकाची भरपाई कोण करून देणार आहे? कोण करून देणार आहे? तू सांग मला, तू सांग, मकाची भरपाई कोण करून देणार आहे? तू नवरा देणार आहे का तू देणार सांग?
आता चालतच मागच्या टायमाला तुमचं म्हसाडा आलं होतं याच्यामध्ये वालवडीमध्ये, तिनं दोन चार गल्ल्या मोडल्या होत्या, मग तुमच्याकडून भरपाई घेतली का?
हां, पै पैसे तुझ्या नवऱ्याला का कचकावून घेतले, कचकावून घेतली मागून. त्यानं मिटिंग घातली होती माहिती एवढा पुढं, म्हणे हाटवाद करते, मी ती माणसं उपटून टाकली लगेच.
मग आता तुमचं काय मत आहे? तुम्ही हा व्हिडिओ मायनावऱ्याला दाखवला, मा मला मान आणण्याचं चांदणं करायचं बा,
मग त्याला मी काय करू?
तुम्हाला लय बरं वाटेल ना?
कोणता
अहो मी तरी चांगली, मी वय म्हणून तुमच्या घराने घरच्यांपर्यंत नेत नाही. नाही तुम्ही किती उन्हा दुन बोला त्या, किती वरचे दगड खाली फेकी ते, मी काय बोलत आहे तुम्हाला?
मग तवच उतरायचं, तवच उतरायचं, येल्याचे डाव पकड नाही द्यायचे, तवच बोलायचं.
बरं जाऊ द्या, त्या विषय सोडून करा ते डिलीट.
नाही नाही, मी नाही करणार डिलीट.
अहो करा ना डिलीट, असं काय करताय? मी तुमच्या पाया पडते बाई लागलं तर.
मी काय म्हणतो बाई, मी डिलीट मारीन पण तसं नाही मारणार.
हम्म मग
जशी तिची मजा झाली ना तशी माय माझ्या होत असली तर मी डिलीट करीन, नाही तर मी पूर्ण सगळ्या ग्रुपला टाकून देतो.
म्हणजे आता तुमचं काय मत आहे, जसे गाड्याजवळ झोपले तसं तुमच्याजवळ झोपायचं.
मग का मा का नाही काय? बरं तुम्ही करतो ते मला हौस नव्हती त्या टायमाला.
येत होती, येत होती,
हां हां मी करतो ते माझं हौस नाही. मी मी असं दाबून धरलं होतं, दाबून जाम जामाचं दाबून धरलं ना तरी हात फेकायचं वर.
येते ना ते.
हा
एवढं मोठं आहे
मोठं तो पाहिलं तू घडी सोडून दिसशील, नवरा सोडून दिसशील डायरेक्ट.
आणि तुमच्या बरोबर चालू होईन.
हां, अरे केवढ्या बाईला आपल्याकडून गागून घे ना, केवढ्या बाईला गागून घे.
म्हणजे ती तिची जिरवायला येते का गागायला येते?
हां, जिला हौस आली का ती आपल्या आली का का ती महिने दोन महिने त्या गोष्टी नावच टाकून देते डायरेक्ट.
जिरवायला येते का गागायला येते? हम्म हा
हा, आता रट्टा आपला. लवकर निर्णय सांग देवाला काय करते.
डिलीट मारा चला.
नाही नाही तसं नाही डिलेट मारणार, आधी काम होतं तवा,
अहो असं नका करू,
आधी काम. मी डिलेट मारा तू नाही म्हणून पडली मग.
मी नाही म्हणून नाही पाडणार,
काय नाही काय नाही काय नाही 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 मी तवा डिलेट मारीन, तवा डिलेट मारीन मी.
देईन हो मी. चला
माय काय बळजबरी नाही, तुला हौस असेल तर चाल.
आता हाऊस मला बी नाही, पण आता त्या व्हिडिओमुळे अटकले.
मा मला त्या दिवशी हौस येईल होती, खूप हौस येईल होती, पण म्हणलं आता नको वाद वाला. आमच्या आम्हाला मारामारी झाला दोघांमध्ये, तुझ्या गाड्यात माहीत तुझ्या नवरा आला काय झालं?
बरोबर.
हां, त्यांना गडी सोडला तर त्यांना मावर शकाला होता.
आता काय गडी नाही द्यावा इकडं, तेव्हा तिकडे चाला पाहिजे.
हा.
गेला गेला आंबे झाड येते का काय करते मग?
चला.
चल आणि बायला का आगायचं नाही.
डिलीट मारशान ना.
हा.
पण ते भाऊबंदकीचा राग तिच्यावर नका काढू.
कोणता? ते माय पायी मध्ये गेले.
नाही तर मग करा गाड्याची बी अडचण बाई.
तुला ये मग दाखवतो आज, चल.
चला बाई. काय बाई जटे माझी मला आता ही नुसते गाड्या बरोबर गेले काशी करायला.
तुला नव्हती हाऊस, तिला हाऊस चालती.
तिडच घुसा आता चालू चालू. इडे घुसा ना.
कुठे घुस?
ये बाई इडे.
नाही इकडे मध्ये ये ना.
लय मधी नका बाई, मला भ्या वाटत. परत माका मोडल तुम्ही परत भरपाई घेशान उद्या.
अरे तू आरडा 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 वाडा करशील तू. चले पटक्यान, इकडे दमले का ना मला.
इड बरं आहे ना?
हा.
इड.
नाही नाही, तिकडे झोपायचं जागा नाही, झोपायचं जागा आहे चांगली.
हा का?
हां.
मग बरं इडच चला.
काढ कपडे आटे.
हा.
हां.
हा वाका ते आवरा.
वाकू नाही रे, खाली बस ना.
हा.
नाही नाही, खाली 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 खाली.
हा का?
हा.
बाई ए बाई ग. आ आई ग. आव हळू आ.
हं?
आई ग आ बाबाजी हळूच ना.
हा?
आ आई ग आ आ आ आई ग आ.
अ, तुझ्या तुझ्या नवऱ्यानं मला स्या दिले ना. आम्हा नको लावू ना, कॅमेरा नको लावू, फक्त मको लावू. मग ते- ते नकली दिसत का ना.
हं.
हा.
आ आई ग.
तुझ्या नवऱ्याचा आहे ना तो मावर जळतो ना.
आ आई ग आओ आ बाबाजी फाटल आ आई ग आ.
हा हा हा? मी तुला सांगितलंय ना.
आ बास.
हा? एकदा ते एकदा जर अं, परत ती बाई सहा महिने नावच घेणार नाही.
आई ग. आ आ आ
हा, एक तासभर नाही सोडत आपण.
बापरे आ आई ग आ आ आ आ बास ना.
हा हा.
बाई ग कुठून आबुदे आली गाड्याला घेऊन इड आले होते. आ आ आ बास. आई ग आ बास बाई ग लयच कातडे काढले आ आई ग आ आ बापरे.
काय कातडी झाली का पाठी? कपडे बिपडे सावरून घे इकडे.
आ आई ग. डिलीट करा ना आता. मी लागलं तर परत परत तुम्ही जेव्हा आवाज द्याल तेव्हा येत जाईन.
काहीच काय झालं कार्यक्रम?
बाबा बाबा बाबा.
हा?
संगच गडीन मानावरा बी लागला असता तरी असा कार्यक्रम नसता केला.
नाही ना.
लय मोठं भावाजे तुमचं.
हा, या बा याच्यामध्ये चार पाच व्हिडिओ आहे.
लय मोठं. हा.
अबा हा एक, हा एक, हा एक त्याच्या मला एक माहिती डिलेट आज.
हम्म हम्म. हं.
बाकी सुद्धा चार तसेच.
पुढच्या टायमाला परत डिलीट एक मारशा ना.
हा.
पण तशी बी तुम्ही मा विश्वास जर ठेवून डिलीट मारले ना तर मी कवा बी इकडे येतच राहीन, मी तुम्हाला कार्यक्रम करून देत जाईन.
हा. नाही नाही, तू आज पक्की दुखावली, उद्या परत येते का नाही?
नाही उद्या नाही, मग एक दिवस रेस्ट घ्या ना.
कसं वाटतं?
बोलूच नका, असं बोळक्यावानी तोंड झालं.
<laughs> हा हा.
लय कठीण, लय कठीण.
चाल मग.
हं. जाऊ का परत मानावरा पाहिन, नाही तर गडी पाहिन, घरी सांगून देईन.
चालेल चालेल. बाय तुला सांगतो, जर या काना त्या कानात जर सांगितलं ना, दुसऱ्या गाडीवर फाडून टाकी, फाडून डायरेक्ट.
हं. नाही हो, आत्ताच लय अवघड झालंय.
तुला चार पाच टाचच घालले. हा आपण ज्या ज्या बा.
मला तर सुरुवातीला वाटलं तुम्ही लाकूडच घातलंय का काय.
हा मुसाळच आहे, मुसाळ डायरेक्ट. हा
लय कठीण. ते तुम्हाला जायंट केळ माहिती का? जायंट केळ.
हा ते गदाड केलं ना, गदाड केलं.
हं, ते जायंट केळ आहे बाई. हा हा हा.
चाल मग, घेतो काम करून.
हं. हा.
काय तू आ- मी काय म्हणतो का चल त्या एक केला तर हा ये तो दुसरा केला ना डिलेट लगेच.
हं. नको रे बाबा, नको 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 नको, आज नाही ताकद.
हा
आह.
बरं झालं माका मोडली, माका तरी उभी करून देतो.